राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी पनोरी लिंगाचीवाडी रस्त्यावर दरड कोसळली. प्रशासनाच्या वतीने तात्काळ ही दरड हटवून रस्ता खुला करण्यात आला. मुसळधार पावसामुळे पाटपन्हाळा या गावामध्ये भूस्खलन झाले आहे. या ठिकाणी तहसीलदार अनिता देशमुख यांनी भेट देऊन नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत.
आपल्या राधानगरी तालुक्यामध्ये एकूण 31 गावं आपण भूस्खलनग्रस्त किंवा दरड प्रवण क्षेत्र म्हणून आपण आयडेंटिफाय केलेली आहेत. तिथे सर्व लोकांना सांगण्यात आलेले आहे की जर काय तसं काय घटना घडल्यास रात्रीची गस्त घालण्यात यावी, लगेच आमच्याशी संपर्क साधावा. त्या गावांमध्ये निवारा केंद्र आयडेंटिफाय करण्यात आलेली आहेत आणि जर काय तसं आढळून आल्यास लगेच नागरिकांना स्थलांतर करण्यासंदर्भातली आपली हे तयार आहे. ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील या ग्रामस्तरीय यंत्रणेला नेहमी सतर्क आणि अलर्ट राहण्यासंदर्भातल्या सूचना प्रशासनाकडून दिलेल्या आहेत.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.